दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. कळमना पोलिसांचे तपास पथक पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करीत असता त्यांना मिळालेल्या खात्रीशीर माहितीच्या आधारे त्यांनी मिनीमाता नगर NIT गार्डनजवळ सार्वजनिक ठिकाणी रेड कारवाई करून आरोपी अनिल अरुण चौकशे व अनिस लतीफ शेख यांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून शासनाने प्रतिबंधित केलेला नायलॉन मांजा एकूण 42 चक्री विक्री करण्याच्या उद्देशाने जवळ बाळगून समक्ष मिळून आल्याने पोलिसांनी आरोपीच्या ताब्यातून एकूण 84,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपी विरुद्ध पर्यावरण संरक्षण अधिनियम अन्वये गुन्हा नोंदवून कार्यवाही करण्यात आली. तसेच चिखली चौक येथील सार्वजनिक ठिकाणी रेड कार्यवाही करून आरोपी सद्दाम इस्माईल शेख याला ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून नायलॉन मांजा एकूण 283 चक्री विक्री करण्याच्या उद्देशाने जवळ बाळगून समक्ष मिळून आल्याने आरोपीच्या ताब्यातून एकूण 4,43,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपी विरुद्ध पर्यावरण संरक्षण अधिनियम अन्वये गुन्हा नोंदवून कार्यवाही करण्यात आली आहे.